झोपू दे. Hello friend, welcome back to channel. झोपू दे बाबाला. नको, तू माझी झोप मोडू राहील, त्यांची काय मोडते. चलती झाली मला. आता काय हं? झोपून घ्या, चला. झोप येऊ राहिली. साडे साडेपाच वाजले. साडेपाच नाही, पाच वाजले असतील आताशी. हां. पाय नाही दुखते का तुझा? हम्म. सकाळ सकाळ काय होतं आलं, शांत बसते. त्याचं चालूच राहील. बाय. काळं मीठ आहे माझ्या हातात, पाहू बरं आता हा कसा करतो.
छिची. दोघांची खूप केव्हाची मस्ती चालू आहे. shivansh.
shivansh, देखो उधर, देखो उधर, उधर. Crying sound. Crying, crying sound. Laugh. Crying sound.
हम्म. जा दीदीकडे जा, जा. होय, उठ, उठ, उठ. जा दीदीकडे. ये ना.
Crying sound.
हम्म.
Laugh.
हम्म. ಚಿಕ್ಕದು ಪಾಪುಗೆ ಈ ತರ ಸೌಂಡ್. चालूच राहील त्यांची मस्ती. चला झोपते मी. दोघांची खूप केव्हाची मस्ती चालू आहे. shivansh.
shivansh, देखो उधर, देखो उधर, उधर. Crying sound. Crying, crying sound. Laugh. Crying sound.
हम्म.
जा दीदीकडे जा, जा होय, उठ, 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 जा दीदीकडे ये ना.
Crying sound.
हम्म, हम्म.
Laugh.
ಚಿಕ್ಕದು ಪಾಪುಗೆ ಈ ಥರ ಸೌಂಡ್. चालूच राहील त्यांची मस्ती. चला झोपते मी. आज आहे ना व्हिडिओ काढायला टाईमच भेटला नाही. टाईम होता पण लक्षातच राहिलं नाही कसं काय काही समजतच नाही. जाऊ द्या. आता shivansh झोपला आहे. संध्याकाळचे दहा वाजले. बाहेर जोराचा पाऊस चालू आहे. कपडे सगळे मध्ये वाळत टाकले. आणि shivanshनी काय केलंय पाहिलं का आज? आणि मला पसारा आवरायचा आहे सगळा. देवघर बंद आहे. shivansh झोपला कसा मी तुम्हाला दाखवतो. तिथं होतं टाकले, इथं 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 होतं टाकलेला, आला कुठं. जोपर्यंत एक साईडने उशी लावत नाही तोपर्यंत तसंच झोपणार, कुठं पण लोळत राहणार. किचनमध्ये हा shivanshचं बदाम टाकायचं आज मला. आज कसं काय मी व्हिडिओ काढायचं विसरले मलाच नाही माहिती. जाऊ दे, पण मग काय करणार आहे आता. संध्याकाळचे दहा वाजता आहे. हळूहळू करावं लागणार आहे मला. shivansh पडला.
गॅस बटन बंद करायचं आहे. गॅस बटन पण झालं आहे बंद. बदाम पण टाकले. स्वयंपाक झाकला आहे, पाणी झाकलं, खिडकी राहिली, खिडकी पण लागली. भांडे घासून झाले. भाजीपाला आणला आज. आज बुधवार आहे ना, त्याच्यामुळं आज इथला भाजीपाल्याचा दिवस आहे. तर आज मी कोथिंबीर जास्त सांगितली होती आणायला, कारण की ना कोथिंबीरची मुटके करायची उद्या करेल मी, पण टाईम भेटला पाहिजे बघ. बघू चला, पसारा आवरते आणि मग झोपते, कारण की मला पण खूप झोप येते. आणि हां, आता माझ्याकडं काहीच बोलण्यासाठी नाही आहे. तर thanks to watching this blog. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय. या दरवाजाची सिस्टम सगळी उलटी, त्याची चावी पण उलटी लावायची आहे आणि उलटं फिरवायचं आहे. आपण इकडं दरवाजा लॉक करताना फिरवतो, त्याचं इकडं फिरवायचं आहे. अशी गंमत आहे. चला करतो आराम, झोपतो आम्ही आता. Good night. सगळे दरवाजे खिडक्या बंद झाले. Good night. ही लाईट तशी चालू राहील. मच्छरदाणी लावायची.
मच्छरदाणी लावून झाली आहे. ही मच्छरदाणी खूप छान आहे, म्हणजे फोल्डेबल आहे, छान आहे. इतकी जोरात बॉटल पडली, मला वाटलं shivansh उठला, उठून परत झोपलाय. ठीक आहे, चला बाय बाय केलं होतं, परत बाय केलं. ठीक आहे, चला बघू नंतर. मला पण खूप झोप आली खूप. मच्छरदाणी छान आहे, घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, बाय, गुड नाईट.